सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूसमध्ये निवडणुकीपूर्वी पोलिसांचे शक्ती प्रदर्शन, रूट मार्च काढून कायदा व सुव्यवस्था राखण्याची तयारी. पलूस नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पलूस पोलिसांनी अत्यंत कडक तयारी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून सांगली पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार आणि पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात सायंकाळी दमदार रूट मार्च शक्ती प्रदर्शन काढण्यात आला. निवडणूक काळात शहरात सुरक्षेचा मजबूत संदेश देण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढवण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली. या रूट मार्चमध्ये पोलिसांचे मोठे पथक सहभागी झाले होते. यामध्ये दोन पोलीस अधिकारी, 10 पोलीस अंमलदार आणि तब्बल 65 होमगार्ड्स, दोन मोठी वाहने आणि दोन मोटरसायकली सहभागी होत्या. हा रूट मार्च पलूस चौक, मुख्य बाजारपेठ, पलूस सहकारी बँक, फॅशन कॉर्नर, कुंडलवेज आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा महत्त्वाच्या मार्गावरून काढण्यात आली. रूट मार्च नंतर पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी सर्व अधिकारी, अंमलदार व होमगार्ड यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष मार्गदर्शन केलं. मतदान शांततेत पार पडावे आणि कोणताही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत पार पडावे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू न देता निवडणूक सुरळीत पार पडण्यासाठी काटेकोर दक्षता घेण्याच्या स्पष्ट सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत.